डिजिटल इंडिया चे डिजिटल न्यूज मत मराठी न्यूज शिरपूर न्यायालयाकडून अंजली दमाणिया यांच्या विरुद्ध वॉरंट जारी माजी महसूल मंत्री तथा तात्कालिक भाजप नेते एकनाथराव खडसे यांच्या विरोधात सन दोन हजार सोळामध्ये निराधार आरोप केल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या व आम आदमी पक्षाच्या माजी सदस्या अंजली दमाणिया यांच्याविरुद्ध शिरपूर न्यायालयाने वॉरंट जारी केले आहे या प्रकरणात शिरपूर येथील डॉक्टर मनोज महाजन यांनी अंजली दमानिया यांच्या विरोधात भारतीय दंडविधानातील कलम चारशे नव्याण्णव मानहानी आणि पाचशे मानहानीसाठी शिक्षा अंतर्गत फिर्याद दाखल केली होती ही फिर्याद अॅडव्होकेट अमित जैन व अॅडव्होकेट सुधाकर पाटील यांच्यामार्फत बारा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी करण्यात आली होती सन दोन हजार सोळामध्ये अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषदेद्वारे व विविध वृत्तवाहिन्यांना दिलेल्या मुलाखतीत आमदार एकनाथराव खडसे यांच्या विरोधात कथित स्वरूपाचे आरोप केले होते या आरोपांमुळे खडसे यांच्यासह भारतीय जनता पक्षाची प्रतिमा झाल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे या पार्श्वभूमीवर शिरपूर शहर व तालुक्यातही भाजप कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली होती फिर्यादी अर्जाच्या अनुषंगाने न्यायालयाने फौजदारी प्रक्रिया संहिता कलम दोनशे दोन अंतर्गत पोलीस तपासाचे आदेश दिले होते शिरपूर पोलिसांनी या प्रकरणात भाजपा अध्यक्ष हेमंत पाटील हिमराज राजपूत रोहित शेटे निलेश महाजन नितीन माळी आदी साक्षीदारांचे जबाब नोंदवून तपास अहवाल न्यायालयात सादर केला सदर प्रकरणात आज सुनावणी दरम्यान अंजली दमानिया हजर राहिल्या नसल्याने विरुद्ध त्यांच्याविरुद्ध बीडब्ल्यू वॉरंट जारी करण्याचे आदेश दिले असून तेवीस सप्टेंबरपर्यंत अंजली दमानिया यांना शिरपूर न्यायालयात उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत पुढील कार्यवाहीसाठी हा महत्त्वाचा टप्पा मानला जात असून या प्रकरणाची पुढील सुनावणी तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे ठाम मत मराठी न्यूज साठी ऋषिकेश सोनावणी धुळे मी डॉक्टर मनोज उत्तमराव महाजन दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणावीस या दरम्यान अंजली दमानिया यांनी तत्कालीन महसूल मंत्री माननीय श्री एकनाथरावजी खडसे साहेब व भारतीय जनता पार्टीच्या बदनामी करून आबसाचा दावा आम्ही या शिरपूर न्यायालयात दोन हजार एकोणास साली दाखल केलेला होता तर तत् सदरवेळी अंजली दमानिया यांनी माननीय उच्च न्यायालयाचा त्यांना स्टे मिळालेला आहे असं त्यांनी कथन वेळोवेळी इथे शिरपूर न्यायालयात केलेले होते परंतु गेल्या सहा वर्षात आम्ही त्याचा पाठपुरावा करत असून करत आलो परंतु त्यांनी आत्तापर्यंत शिरपूर न्यायालयात सबळ पुरावा किंवा स्टे असल्याचे कोणतेही कारण न, न न देता व तसेच त्यांना त्यावेळी तत् तत्कालीन वेळी त्यांना देण्यात आलेलं वॉरंट चीही त्यांनी पूर्तता न्यायालयात केली नाही केली नव्हती या कारणे दिनांक एक ऑगस्ट रोजी माननीय न्यायालय च्या न्यायमूर्तींनी त्यांना बी डब्ल्यू वॉरंट इश्यू केले आहे महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका